हा, डायरेक्ट आतमध्ये. ओके, डायरेक्ट आतमध्ये या, डायरेक्ट आतमध्ये या. डन आहे, काही पाठी पुढे नका करू. डन. आता आतमध्ये इश्यू अजून मार्क आहे तुझा 1. ठीक आहे, करेक्ट. 1.5, 1.5 इश्यू. देवा 5 6 7 8. देवाचा तू देव मोरया, ला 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 रा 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 रा, शक्तीचं वरदान, धन तन ततरन धन तन ततरन धन तन. परत एकदा शिल्पा, तू जर 4 वेळा अजून फुल आउट करशील ना तर तू अजून 5व्या वेळेला अजून फुल आउट करशील. कंटिन्युअसली फुल आउट कर. अगेन 5, देवाचा तू देवा 5. हा, सेंटर घे, सेंटर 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 नहीं वो, सेंटर नहीं वो. करेक्ट. 5 6 7 8. देवाचा तू देव मोरया, गातो तुझे गुणगान, वाट नवी धन तन तन ततरन धन तन ततरन धन तन ततरन धन तन ता रा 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 ता ता रा रा ता रा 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 ता रा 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 रा. ऑफ सेंटर गेलीस परत. ला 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 ला, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. थांबा गर्ल्स, अंतराव 1 प्या गर्ल्स 1. करेक्ट. ठीक आहे. 6 5 6 7. बाप्पा मोरया मोरया, एकदंताय मोरया मोरया मोरया, वक्रतुंडा. आता एक अशी चालत नाही जाणार आहेस, एकदा दाखव तिला. या मोरया, एकदंताय मोरया मोरया मोरया. 1 2 3 4. डन. तू सरळ जा, कॅमेरा लुक सोडू नकोस, ते तुला बरोबर उचलणार. परत ये बाप्पा मोरयापासून. 5 6 5 6 7. बाबा मोर, पहिल्या मोरया. 6 7 8. मोरया मोरया, एकदंताय मोरया मोरया मोरया, वक्रतुंड. ऐक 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 ऐक, लिसन, काम डाउन. सो पहला कंप्लीट होगा, 4 स्टेप कंप्लीट होना, उसके बाद में वक्रतुंडाय में आप पीछे चले जाओ. ठीक है, हात जोडूनच जा, काही नाही. ठीक आहे, या परत. 5 ए सायलेन्स. 5 6 7 8. मोरया मोरया, रा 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 रा. 1 2 3 गो. 5 6 7 8. हा थांब, सेटल्ड हो. वॉइस कवर करो, let's go. Praful, हा करेक्ट. 5 अंदर संकेत. 6 7 8. गजानना ला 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 ला.